नमस्कार, मी Jyoti Joshi लव्हाळी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. आज मी दोन स्फुटं वाचणार आहे आणि बरेच वेळा मी जेव्हा हे लिहिते किंवा मला जे सुचतं मला ते केवळ माझा स्वतःचा अनुभव असतो असं नाही, कुठेतरी काहीतरी दिसतं आणि मनामध्ये एकदम शब्दांचं जाळं विणलं जातं. तसंच आजची ही दोन्ही स्फुटं. आता हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. पहिलं जे आहे ते मन मन. निरभ्र आकाश रिकामं रिकामं, निरभ्र आकाश रिकामं रिकामं, चंडोलची शीळ आज मूक मूक. पानझडीनी पोरकं झालेलं झाड एकदम सळसळलं, पानझडीनी पोरकं झालेलं झाड एकदम सळसळलं नि मनात वादळ उसळलं, मनात वादळ उसळलं. सुप्त मनानी झरोका उघडला, सुप्त मनानी झरोका उघडला नि त्यातून तू निसटलास, त्यातून तू निसटलास नि माझ्या लगट येऊन बसलास. जागत्या मनानी दटावलं, जागत्या मनानी दटावलं, हा एक केवळ आभास. हळव्या मनानी धरला तुझा हव्यास, हळव्या मनानी धरला तुझा हव्यास. धुंद मनानी धरली तुझी सोबत, स्वप्नील मनात गाजली तुझी वरात. निर्विकार मनानी सोडली ती सारी आस, निर्विकार मनानी सोडली ती सारी आस आणि विरक्त मन झालं तटस्थ तटस्थ. आता दुसरं वाचते. आता बाहेर हिवाळा सुरू झालाय आणि त्याच्यावरती मला हे सुचलेलं आहे. हिरवं स्वप्न, नाव आहे हिरवं स्वप्न. हिवाळ्याचं भस्म फासून नग्न झाडं झाले ध्यानस्थ, ढगाआड तेजोवलय झालंय अस्वस्थ. दक्षिणेकडे ढोलकं वाजतंय, दक्षिणेकडे ढोलकं वाजतंय पंखांचा फकवाज, दक्षिणेकडे ढोलकं वाजतंय पंखांचा पखवाज, तरीही लांबवर घुमतो कार्डिनलचा आवाज, तरीही लांबवर घुमतो कार्डिनलचा आवाज.
हिवाळ्याची दाण पावलं, हिवाळ्याची दाण पावलं आक्रमितात, आसमंताला पायाखाली चुरडतात. मन करतं जोशानी बंड, मन करतं जोशानी बंड, आणि बसंताच्या हिरव्या स्वप्नात गाढ झोपी जातं. बसंताच्या हिरव्या स्वप्नात गाढ झोपी जातं. धन्यवाद ऐकलं तुम्ही म्हणून हे. आज इथे थँक्सगिविंग हा सण सगळीकडे अमेरिकेत साजरा केला जात आहे, उत्तर अमेरिकेमध्ये. तरी तुम्हा सगळ्यांचे परत परत आभार मानते. आभार मानायला इतक्या जणांचे आहेत. सकाळी उठल्यापासून सुरुवात होते ती, त्याच्यामध्ये सगळेजणं आले, पण त्याच्यात तुम्हीही सगळे माझे श्रोते आलात, म्हणून परत एकदा थँक्सगिविंगच्या सर्वांना शुभेच्छा. भेटूच परत.